नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे जो काही shasan nirnay प्रसारित करण्यात आलेला आहे, या शासन निर्णयाबद्दल आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतचा shasan nirnay अधिक्रमित करण्याबाबत या ठिकाणी आलेला आहे. हा GR दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला संदर्भ क्रमांक या ठिकाणी संकीर्ण असे संदर्भ दिलेले आहेत, वेगवेगळे निर्णय. आता याच्यानुसार प्रस्तावना काय दिलेली आहे आपल्याला या शासन निर्णयामध्ये बघायचं आहे. आता प्रस्तावनेमध्ये आहे की संदर्भ क्रमांक पाच येथील तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक चार येथील shasan nirnay अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्था राज्याच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली होती. वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आलेली होती. सन दोन हजार बावीसच्या शिक्षण अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्षात सुरू झाला आहे. त्यामुळे आवश्यक अर्हताधारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार व संदर्भ क्रमांक पाच येथील shasan nirnay अधिक्रमित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. shasan nirnay आता दुसरा मुद्दा या ठिकाणचा बघायचा आहे. संदर्भ क्रमांक चार पाच shasan nirnay या आदेशान्व आदेशान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक चार पाच येथील शासन निर्णयान्वये ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आलेली आहे, त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील व त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही. व हा shasan nirnay Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर आपल्याला पाहता येऊ शकतो. हा shasan nirnay काय दिलेला आहे आपण सविस्तर याचा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा व्यवस्थित वाचू शकता.
जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अशाच उपयुक्त माहिती असणाऱ्या D. ED B. एडच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण की त्यांना पण याचा फायदा होऊ शकतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन जी आरसाठी आणि शासकीय योजनांसाठी या चॅनलवर माहिती ही प्रसारित होत असते. धन्यवाद.